फलटण तालुक्यातील ठाकूरकी येथील पंधरकी शिवारात अज्ञात व्यक्तीनं संदीप रिटे वयवर्ष छत्तीस राहणार ठाकूरकी तालुका फलटण या युवकाला गंभीर मारहाण करून त्यांचं गुप्तांग कापून खून केल्याची फिर्याद फलटण शहर पोलीस ठाण्यात दाखल होताच अवघ्या छत्तीस तासात या खुनाचा छडा लावत दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मंगेश सचिन मदने वयवर्ष एकवीस आणि सोमनाथ माणिक मदने वयवर्ष बत्तीस दोघे राहणार ठाकूरकी अशा या आरोपींची नावं आहेत. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमानं संदीप मनोहर रिटे यांच्या शरीरावर गंभीर मारहाण करून त्याचा गुप्तांग कापून खून केल्याची तक्रार दिल्यानं फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये अकरा जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले यांनी स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना गुन्हा उघड करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हा शाखेच्या पथकानं घटनास्थळास भेट देऊन तेथील परिस्थितीची माहिती घेतली. मृतदेह संदीप रिटे याचा असल्याची खात्री झाली. घटनास्थळावरून आजूबाजूचे साक्षीदार यांच्याकडे विचारपूस केली. बारा जून रोजी खबऱ्यामार्फत बातमी प्राप्त झाली की फलटण शहरामधील मच्छी मार्केट इथं दहा जून रोजी सायंकाळी मयत संदीप रिटे व अज्ञात इसमाचा वाद झाला होता. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक विश्वास सिंगाडे यांच्या तपास पथकानं वेषांतर करून अज्ञात इसमाचा शोध लावला आणि ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं चुलत भावाच्या सांगण्यावरून साडेपाच लाख रुपयांची सुपारी घेऊन गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक सातारा वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले व बाळासाहेब भालचिम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.